बघू.
डाळ.
थोडी गेली. नमस्कार ताई दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करून घ्या, पटपट कमेंट करा, बोला. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं, बोला. या सीसीवरून खाली या, कमेंट करा. बोलत चला. सर्व दादांना ताईंना माझा मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात तुम्ही सर्व? सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी ताईला सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. नमस्कार सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि क्रांतिकारी जय.
बोला, सीसीवरून खाली या, कमेंट करा. झाला का सर्वांचा चहा, जेवण? कमेंट करत चला पटपट, कमेंट येऊ द्या. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा सर्वजण. सीसीवरचे मेंबर खाली या प्लीज, पटपट कमेंट करत चला, बोलत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. कमेंट येत नाही येत तुमच्या, काहीतरी बोला यार. सीसीवरचे मेंबर सर्वांना प्लीज नम्रतेची आणि कळकळीची विनंती, सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोलत चला. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि क्रांतिकारी जय भीम. कसे आहात तुम्ही सर्वजण? माझे लाईव्ह कुठून जॉईन केले कमेंट करून सांगा. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा तुम्ही. माझे रील्स व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट करा. ज्यांचं कोणाचं चॅनल असेल त्यांना सबस्क्राईब रिटर्न मिळेल नक्की. बोलत चला, कोण आहे ते मला समजू द्या. तुम्ही कमेंट नाही केल्या तर मला काय समजणार आहे की बाबा अच्छा कोण बोलते, हा बाबा हा ह्या ताई बोलतायत, हा हे दादा बोलतायत, असं समजायला पाहिजे ना. त्यासाठी लाईव्हवर सी सीवरून खाली येऊन कमेंट करायला पाहिजे. सीसीवरचे मेंबर प्लीज खाली या. विनोद कुमार नमस्कार. विनोद कुमार भैया, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. बोला. सर्व दादांना ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि क्रांतिकारी जय भीम. लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माझे रील्स व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगत चला. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करत चला, बोलत चला, छान छान कमेंट करा. आणि तुम्ही माझी लाईव्ह कुठून जॉईन केली आहे कमेंट करून स बोलत चला. कहाँ से हो? महाराष्ट्र से हो. आप कहाँ से है विनोद भैया? लाइव को लाइक डन कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. राम जी, राम जी भैया, अभी कौन है सामने आ, अबे कौन है सामने आ, मैं तो एक दीदी हूँ आपकी. राम जी भैया, मेरी लाइव में आपका स्वागत है. एम पी सागर, एम पी सागर से है आप? ओके, ठीक है. खाना वाना हो गया? चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, लाइव को लाइक डन कर दीजिए, अच्छी अच्छी कमेंट कर दीजिए. अपनी दीदी खेती करती है, दीदी को सपोर्ट करिए. आपका बहुत बहुत धन्यवाद आप दोनों का, रामजी भैया का और विनोद भैया आपका भी. हर दिन हमारी लाइव होती है, लाइव को ज्वाइन कर दीजिए, अच्छी अच्छी कमेंट कर लीजिए, क्योंकि मेरा सपोर्ट बहुत कम है. वो जो आपके यहाँ के औरतें होते हैं उनको बहुत अच्छा सपोर्ट मिलता है, लेकिन हमारे यहाँ के लोग हमें सपोर्ट नहीं करते. आप सपोर्ट करने के लिए आए, खूब खूब धन्यवाद आपका. बोलिए, खाना वाना हो गया आप दोनों का?